रामकृष्ण हरी. मंडळी, सणसरच्या पालखी तळावर ना तुकोबारायांची पालखी पुढे निघते आणि ती बेलवाडीला भोजनासाठी जाणार असते. या बेलवाडीच्या जवळच किंवा बेलवाडीतच पालखीचं गोल रिंगण होतं. तुकोबारायमध्ये विराजमान आहेत. भोवती टाळकरी, विणेकरी, मानकरी यांचं रिंगण आहे. थोडीशी जागा सोडलेली आहे आणि त्या जागेच्या पलीकडे पुन्हा एकदा अनेक दिंड्या गोल रिंगण करून उभ्या आहेत. तुकोबारायांचा अश्व हा स्वतंत्रपणे फिरतो आहे आणि त्याच्याबरोबर एक सेवेकरी अश्वावरती आहे, तोही अश्व धावतो आहे. हे अश्व पालखीला धावत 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 प्रदक्षिणा घालतात. पादुकांच्या जवळ येऊन मस्तक ठेवल्यानंतर हे गोल रिंगण पूर्ण होतं. गोल रिंगण झाल्यानंतर भोजन होतं आणि लासुर्णे जंक्शन, अंधुर्णे, शेळगाव असं करत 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 पालखी गोतंडी या ठिकाणी दुपारोत्तर विश्रांतीसाठी. ही छोटी विश्रांती असते मित्रांनो, पण तरी देखील वारकऱ्यांचा भाव हा मोठाच असतो. आणि मग तिथनं जवळच असलेल्या निमगाव केतकीच्या पालखी तळावरती त्या दिवशीच्या मुक्कामासाठी महाराजांची पालखी विसावते.